नमस्कार मित्रांनो, आज आपण घरचा ओला कचरा त्याची विल्हेवाट कशी लावायची किंवा त्याच्यापासून खत तयार कसं करायचं ह्या संबंधी आपण आज ही माहिती बघणार आहोत. हा प्रत्येकाच्या घरात असा ओला कचरा असतो, जे भाज्यांचे देठ असतात, अंड्यांचे टरफलं असतात, फळांचे साली असतात, हे ह्यांची ह्यांच्यापासून आपल्याला खत तयार करायचं आहे. आता त्यासाठी हा टेरेसवरचा मी माझा चौक एक कोपरा निवडलेला आहे. ह्या कोपऱ्याला असं विटांनी बॉर्डर मारलेली आहे आणि त्याच्या आतमधला कचरा बाहेर जाऊ नये हा उद्देश त्याच्या मागचा. आणि त्याच्यामध्ये भरपूर ऊन येत असल्यामुळे ह्या कचऱ्याचं हा कचरा पटकन सुकतो आणि जे विघटन व्हायला मदत होते. जी जास्तीत जास्त ऊन असलेला उन्हाच्या जागी हे असं तुम्ही हे करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त खरकटं पाणी टाकायचं नाही, बाकी तुम्ही ह्याच्यामध्ये सगळं टाकू शकता. हे बघा, सगळे अंड्याची टरफलं ह्याच्यामध्ये आहेत. आणि ह्याच्यामध्ये ज्या वेळेला खत तयार होतं, हे थोडं असं बाजूला केलं असं की ह्याच्यामध्ये सगळं कुजलेलं, हे बघा, हे बघा, हे सगळं कुजलेलं खत आहे. आणि हे घेऊन चाळून तुम्ही बागेला खत म्हणून वापरू शकता कुंड्यांमध्ये. ह्याच्यामध्ये गांडूळ पण तयार होतात आणि ह्याचा कुठल्याही पद्धतीचा वास येत नाही. आणि हे बघा, हे हे जे खत बघा, हे हे चाळलं ना की आपलं ओरिजिनल खत झालं आहे कचऱ्यापासूनचं. ह्याच्यामध्ये गांडूळ तयार होतात. फक्त हा काय काय एक कोपरा निवडायचा आणि हे हे असं खत टाकायचं. ह्या खता एकावर एक हा जो कचरा, काडी कचरा पडतो बागेतला, का आता हे बांबूचे झाडांचं हे पानं आहेत, नंतर टरफलं आहेत, हे एकावर एक टाकल्यामुळं काय होतं, ह्याच्यावर असं वजन पडतं. वजन पडल्यामुळं आतमध्ये वाफ तयार होती, हीट तयार होती आणि त्याचं तो कचरा विघटन करायला मदत होते. आणि अशा पद्धतीने थोड्या जागेमध्येच हे आता हे बघा, हे किती भारी खत तयार झालेलं आहे. फक्त हा असा उन्हात वाळ वाळला गेला पाहिजे कचरा. आणि ह्याच्यात फक्त एकदा म्हणजे दिवसात ना एकदा झारीने पाणी मारायचं. आणि हा हे प्रत्येक कचऱ्याचं असं, आणि कचऱ्यात हात घालायला सुद्धा काय वाटत नाही, आपल्या घरचाच स्वतःचा कचरा आहे, त्यामुळं असं किळसवाणी काही नाही आहे. आणि कचऱ्याचा पासून जे खत तयार होतं ते आज तुम्हाला इतर म्हणजे विकतच्या खतापेक्षा बऱ्याच पटीने फायदेशीर आहे. आता हे बघितलं का, हा टेरेसवरचाच कोपरा आहे, त्याच्यावर हे ओला कचरा जिरवण्यासाठी आपण तयार करतो आहे केलेलं आहे सगळं. ह्याच्यामध्ये सगळे भाज्यांची टरफ, फळांची साली, अंड्यांची टरफलं, भाज्यांची देठ, फक्त खरकटं पाणी टाकत नाही. आणि हो कुठेही तुम्ही हे करू शकता, बघू शकता. ह्याच्यामध्ये हे हो का, मी हात घालतोय डायरेक्ट माझ्या कचऱ्यांमध्ये, कसले किळस होणार नाही काय नाही. आणि गांडूळ बघा हे माझ्या हातामध्ये, यात गांडूळ खत पण मिळतं, नंतर से आपलं ओल्या कचऱ्यापासून तयार झालेलं सेंद्रिय खत पण मिळतं. हो का, गांडूळ. आणि हे काय मी कुठनं आणून सोडलेलं नाही आहे गांडूळ, आपोआप ह्याच्यामध्ये क आलेली आहेत. कुठून कशी आले मला पण माहीत नाही, पण हे बघा गांडूळ. आणि माझ्या घरच्या कचऱ्यामध्ये मला हात घालायला सुद्धा मला काय किळस वाटत नाही. आणि हे बघा, तुम्ही पण अशा पद्धतीने एक कोपरा निवडा आणि फक्त कचरा टाकायचा, कुठलंही त्याच्यामध्ये विघटन होण्यासाठी तुम्हाला बाकीची काही गरज नाही. म्हणजे कल्चर आणा, हे आणा, तुम्ही फक्त एक असं साध्या पद्धतीने टाका आणि स्वतःचा घरचा कचरा आहे, तुम्ही कसंही त्याला हाताने हे करू शकता. त्याला हँगलोजच पाहिजे, हेच पाहिजे, खुर नाही का, काही करू शकता. तुमचं स्वतःचं हे खत प्र प्रकल्प तयार झाला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा घराचा ओला कचरा एक किती छोट्या कोपऱ्यावर हा केलेला आहे प्रकल्प, एका घरापुरता खूप होतो. आणि तुम्हीसुद्धा ह्या कचऱ्यापासून जास्तीत जास्त खत तयार करून आपल्या झाडांना जा टवटवीत करू शकता. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.